नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक प्रचाराच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक चोवीस भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ लक्ष्मी माता मंदिर परिसरात आमदार नारायण कुचे यांच्या कॉर्नर बैठकीचे आयोजन करण्यात आले यावेळी त्यांनी मतदारांना आवाहन केले की विकासासाठी भाजपालाच मत द्या तुमचे मत मी वाया जाऊ देणार नाही येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा प्रश्न बुद्धविहाराचा प्रश्न रोजंदारीचा प्रश्न तसेच सर्व महत्वाचे दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत तुमची साथ मिळाली तर हे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी खंबी मी खंबीर आहे मी तुमचा लाडका भाऊ आहे आणि तुम्ही तर माझ्या लाडक्या बहिणी आहेतच बहिणीसाठी भावाला यावे लागते आणि भावासाठी बहिणीला यावे लागते माझी विनंती आहे तुम्ही जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना विजयी करावे बाकी विकासाची चिंता तुम्ही करू नका ती सर्व चिंता माझी आहे असे नारायण कुचे यांनी सांगितले एवढा अंतर जर नारायण बहुत या महिलांचं असलं लाडक्याबाई माझं दिवस मला संतोषी मात्र माझं आणि मायराची पोरगी जेव्हा ती पोरगी तिच्या तोंडावर हात पुरेल्या जात ते प्रेम दिलं जात बरोबर आहे ना असणार मग प्रेमच चाललं नाही भाऊ बाई निघावर एवढा लांब तो दृष्ट्या ठेवला मला खुला प्रश्न आहे काही नाही काहीतरी अरे असं करू बरोबर आता गुष्ट आज जवळ लागतो बरोबर आहे ना ताजे नाही

माझे चारही उमेदवार सुनील जगतावासन किशन खुबे असतील रामचंद नरोटे असतील या चारही उमेदवारांच्या प्रचारात मी आज सभा घेतली मला वाटतं जनतेचा आणि मतदार मायबापत प्रतिसाद पाहता प्रभात पवार खुबीचे चारही उमेदवार विजय होतील त्याच्यात मला पुढे शंका वाटत नाही हीच मला सगळ्यात मोठी वेशनादेचा प्रकार खूप वाढत आहे येत्या काळामध्ये तुम्ही याच्यासाठी काही उपाययोजना करणार मी आजकाल भाषणात सांगितलं देशीच्या देशी देश असतील मटके असेल

साठी असतील ते माझ्या संतोषी माताना जर माझ्या महाराष्ट्रात बसणार का पाकिस्तानला बसणार हे शंभर टक्के बसणार याच्यात पुढेही मला शंका वाटत